विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद. आज पहिला श्रावण सोमवार आहे आणि आजच्या दिवसाची सुरुवात आपण अतिशय छान अशा गीताने करणार आहोत. तर आजचा आपला उपक्रम आहे, मी माडिया गोंडी भाषामधली एक गीत तुम्हाला शिकवलेलं आहे. मी आता ते गीत अनुवादित केलेलं मराठी भाषेतलं मी बोलणार आहे. तुम्ही त्याला माडिया गोंडी भाषेमध्ये अनुवादित करायचं आहे. ठीक आहे, चला तर सुरुवात करूया. झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया, इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे, इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले, इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे, झाडेच झाडे लावूया, फळेच फळे मिळवूया.